Vasu ने मागितली Akash ची माफी. वसू आणि Akash चा मिटणार दुरावा. पुन्हा कर्तव्य आहे शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तर शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळत होता. एकीकडे तनया आणि अखिलच्या लग्नाची सुरुवात झालेली आहे, तर दुसरीकडे वसुंधरा सगळे प्रयत्न करते Akash ची समजूत काढण्यासाठी. आणि अशातच येणाऱ्या एपिसोडमध्ये मुलांच्या मदतीने वसुंधरा Akash ची माफी मागण्यात यशस्वी होते. आकाश आणि वसुंधरा जवळ येतात. वसुंधरा Akashला म्हणते की आता खूप झालं, आता तुम्ही माझ्याशी बोला ना, तुम्ही माझ्याशी बोलत नाही आहात तर माझं कशातच मन लागत नाही आहे. तितक्यातच आकाश बंद असलेला दरवाजा ठोकतो आणि खाली आलेली सगळी मंडळी आहेत ती आकाश आणि वसुंधराच्या रूमपर्यंत पोहोचतात. ते दरवाजा उघडतात आणि तितक्यातच आकाश वसुंधरा आपल्या जवळ खेचतो आणि तिला म्हणतो की तुमच्यामुळे हे सगळं काही होतंय आणि सगळी मंडळी दोघांना जवळ बघतात. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की वसुंधराने मागितलेली माफी आकाश एक्सेप्ट करणार का, तिला माफ करणार का आणि पुन्हा एकदा दोघांमध्ये एका गोड नात्याची सुरुवात होणार का. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.